नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, उन्हाळा खूपच वाढलेला आहे. आमच्या इकडे तर खूप कडक ऊन पडते, सगळीकडेच पडते. आमच्या इकडे काय सगळीकडेच पडते. तर मी कालच जाऊन बघा बाजारातून हा आपला गरिबांचा फ्रीजच म्हणा ना याला, तर तो आणला. इतकं छान आणि थंड पाणी पडले. तर ते मला मी वरती का ते मोठं झाकते, कारण वारं वगैरे आलं तर ही प्लेट उडून जाऊ नये याच्यासाठी. आणि मला पाणी बदलायचं होतं म्हणून मी आतमध्ये बघितलं, म्हणजे काही घाण वगैरे खाली तळाला साठले का, तर साठलेली थोडीशी मला दिसली. तर मग म्हटलं चला आज पाणी पण बदलूनच घेऊया, म्हणून मी त्याच्यावरती मोठा असा तो हंडा झाकते, म्हणजे प्लेट वाऱ्याने उडून वगैरे जाऊ नये याच्यासाठी. आणि इथं मग मी हा बाटला भरून ठेवलेला होता चांगल्या पाण्याचा, तर तो आता डेरा अगोदर स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यामध्ये हे पाणी ओतते. तर हे पाणी मग डेऱ्यातलं पाणी जे आहे ना खूप छान थंड, आपल्याला जेवढं थंड पाहिजे तेवढंच ते थंड असतं, जादा थंड होत नाही. फ्रीजमधलं पाणी बघा अति थंड पण असतं, तर डेऱ्यातलं पाणीच खरं तर चांगलं वाटतं प्यायला. आणि म्हणून या उन्हाळ्यात मी ठरवलं, 2 वर्ष झालं मी ठरवते की आणायचा आणायचा, पण या उन्हाळ्यात ते शक्य झालेलं आहे. तर चावीचा डेरा मी आणलेला आहे, कारण त्याच्यामध्ये भांडं बुडवून घेण्यापेक्षा भांडं कसले असलं का त्याच्यामध्ये घाण जाते, म्हणून चावीचा आणलेला आहे. आणि मुलं लहान आहेत त्यामुळे चावीचा बरा पडतो, छान असं स्वच्छ पाणी पण राहतं. आणि वरती हे मी नंतर आणखी झाकून ठेवलं. तर आरूला तेल लावायचं होतं, तर म्हटलं चल तुला पण तेल लावून घेऊया. तर केस धुतलेले होते आरूचे सकाळी, त्यामुळं केस खूपच असे तेल नसल्यामुळं उडत होते तिचे आणि गुंता पण खूप होतो. तर मग तेल लावल्यामुळं तेल लावून छान असं तेल लावून मालिश करून वेणी घालायची, म्हणजे तिला पण आता गरमीने मानेवरती गरम होत नाही, तर केसाने गरम होतं बघा खूपच. म्हटलं चल तुला पण आपण इथं तेल लावून घेऊया, गरमीनं तुला पण ते मानेवरती गरम होणार, त्याच्यामुळे नकोच चल म्हटलं चल. आणि नंतर मला एक अर्जंट ब्लाऊज द्यायचा होता, कटोरी ब्लाऊज द्यायचा आहे. तर माझ्याकडे अस्तर वगैरे त्याचं आहे, फक्त कटिंग करायचा आणि स्टिच करायचा आहे लगेच. तर तो मला अर्जंट द्यायचा आहे. कस्टमरचा मला कॉल आलेला होता की त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे आणि 3 वाजेपर्यंत त्यांना हा जो ब्लाऊज आहे तो पाहिजे आहे. तर आता सध्या 1:30 वाजलेले आहेत आणि अर्ध्या तासात ब्लाऊज होऊन जातोय. तर त्या अगोदर म्हटलं चला आरूचा अगोदर आवरूया, नाहीतर तिला दिवसभर खूप गरम होईल केसामुळं. तर तेल लावल्यामुळं छान असा गुंता काढला तरी म्हणजे केस इतकी जास्त लसत नाहीत, बिना तेलाची केस खूप लसतात, म्हणून इथं आरूला तेल लावायला चालू केलेलं आहे.
आणि छान असा तिची आता पोणी पण घालून घेते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर छान असं आता सकाळच्या शाळा चालू झालेल्या आहेत, त्यामुळं शाळेत जाऊन हे कधीच आलेले आहेत. 11:30ला शाळा सुटते, घरी येतात मुलं, 11:30ला घरात असतात. तर थोडासा अभ्यास करून नंतर मग खेळ खेळतात बाहेर. तर इथं आरूचं हे झालेलं आहे. तर आता मी कपडे धुतलेली होती आणि ती थोडीफार सुकलेली आहेत, म्हणजे काही कपडे ओली आहेत आणि काही काही सुकलेली आहेत पूर्ण, तर ते आणून ठेवते, कारण भयंकर ऊन आहे. कपड्यांचे कलर पांढरे पडतात बघा, त्याच्यासाठी जेवढी जेवढी सुकलेली कपडे आहेत ती मी आणलेली आहेत आणि इथं अगोदर घड्या घालून घेते. तर ही कामं सगळी आवरली का मला मग नंतर ब्लाऊज शिवायला काय म्हणजे असं वाटणार नाही, कारण ही कामं जर असली का सतत ते सारखं लक्ष जातं, हे काम राहिले आपलं, ते काम राहिले आपलं. तर हे सगळे म्हणजे कपडे जरा नवीन पण होते आणि उन्हामुळे त्याचे कलर पांढरे होऊ नये त्याच्यासाठी सुकले सुकलेली सगळी कपडे मी आणली आणि इथं घड्या घालत जिकडं तिकडं ठेवून देणार आहे लगेच. तर आज कपडे खूप होते, जवळजवळ 1.5 बादली कपडे होते आणि नेमकं आज मोटरला पाणी नव्हतं, तर कपडे धुवायला आज मला थोडंसं जडजडच वाटत होतं, पण पर्याय नाही, कपडे धुतल्याशिवाय काय काम झाल्यासारखं वाटत नाही, म्हणून कपडे वगैरे अगोदर धुवून घेतलेलेच होते मी. तर इथं छान असं सगळ्या आता ह्या साड्या ज्या आहेत त्या सुकलेल्या आहेत, फक्त फॉल असताना तिथं सुकलेल्या नाहीत, तरी पण त्या मी आत आणलेल्या आहेत, कारण नवीन साड्या आहेत आणि त्याचं मग शायनिंग जाऊ नये उन्हामुळे. फॉल फक्त तिथं ओलं लागते. तर इथं बाहेर इथं असं मी ओलणीवरती ठेवणार आहे. आणि इथं ही सुद्धा पार्टीवेअर साडी आहे बघा, किती छान दिसते. बॉर्डर मला या साडीची खूप आवडते आणि कलर पण. तर कपडे जिकडे तिकडे ठेवून देते, म्हणजे आपल्याला इथं खालचा पसारा कमी होऊन जातो. आणि नंतर लगेच ब्लाऊज कटिंग करून स्टिच करायला इथं मी घेतलेला आहे. तर पुढचा जो भाग आहे तो स्टिच करून तयार झालेला आहे. आता नेमकं बघा काय प्रॉब्लेम आला. आत्ता तर म्हणजे निम्मा ब्लाऊज झालेला आहे आणि तोपर्यंत लगेच बघा लाईट गेलेली आहे. लाईट होती म्हणून मी मोटरवरती जोडलेलं होतं, आता लाईट गेली, आता लगेच मग मी वादीवरती जोडलेलं आहे. खूप सारे प्रॉब्लेम असतात. लोकांना वाटतं की हिला काय, ही घरात बसून सावलीला बसून काम करते, पैसे खूप कमवते, पैसे खूप घेते ब्लाऊजचं. पण स्टिचिंगच्या व्यवसायामध्ये काय काय अडचणी असतात ते शिवणाऱ्यालाच माहिती असतं. खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि तरी पण लोकांना वाटतं की तू काय बाई घरात निवांत बसून काम करत असतेच. आम्हाला आमच्या इकडं खेडेगावात तर लगेच म्हटलं जातं, आम्हाला उन्हामध्ये रानात काम करावं लागतं, तुला घरात बसून सावलीला तुझं बरं आहे बाई असं म्हटलं जातं. पण तसं काही नसतं, काम ते कामच असतं, कुठलंही काम असू द्या, कष्ट मेहनत हे आलीच. आणि त्याच्यामुळं या व्यवसायामध्ये सुद्धा खूप कष्ट करावं लागतो, खूप मेहनत घ्यावी लागते, तेव्हा कुठे जाऊन आपल्याला ते चार पैसे दिसत असतात. तर ते लोकांना फक्त पैसे दिसतात, पण त्यामागचं कष्ट वगैरे काही दिसत नाही. पण चला असू द्या, आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायचं, फळ हा देव देतच राहतो. तर पाठीमागचा भाग इथं मी स्टिच करत आहे. तर याला पायपिंग पण मी छान असं करून घेणार आहे नंतर. तर पाठीमागचा भाग, पुढचे भाग सगळे एकमेकांना अस्तर ब्लाऊज पीस जोडून घेतलेले आहे मी. आणि पाठीमागचा भाग इथं राहिलेला होता तर तो स्टिच करून घेत आहे. तर कधी कधी काय होतं, आपल्याला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतो आणि म्हणजे सुईस मोड किंवा डबीच नीट चालत नाही, डबीला सळ येतात किंवा धागा सारखा तुटतो, हे प्रॉब्लेम अचानक चालू होतात. तर ते फेस करत करत आपल्याला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा असतो, कारण आपण पुढे कस्टमरला तसं सांगितलेलं असतं. तर म्हणून स्टिचिंग व्यवसाय करणाऱ्यांना मशीनमधलं पण थोडीशी माहिती असावी असं मला तरी वाटतं. म्हणजे काय सुई मोडली लगेच बसवता येते आपल्याला येत असली का, किंवा डबीला सळ वगैरे येत असतील तर आपण काय करतो, तर डबीचा जो हुक असतो, नट असतो, त्याला थोडंसं फिट्ट करतो किंवा सैल लय जास्त फिट्ट झालेला असेल तर थोडासा सैल करायचा. हे सगळं बेसिक आपल्याला माहिती असावं, तर मग आपल्याला अडचण जास्त वाटत नाही अशी प्रॉब्लेम आली तरी. तर बघा इथं आता माझा डबीतला धागा संपलेला होता, तर कारण अगोदर आणखी एक ब्लाऊज मी काल शिवलेला, आज नव्हता शिवलेला, काल शिवलेला याच कलरचा, त्यामुळे डबीत धागा थोडासाच राहिलेला होता, तर तो पण संपलेला म्हणून तो अगोदर भरून घेते, कारण ब्लाऊज अजून भरपूर शिवायचा आहे, सगळे पार्ट एकमेकांना जोडायचे आहेत, पायपिंग करायचं आहे, हुक लुक पट्ट्या जोडायच्या आहेत, फिटिंग करायचं आहे. म्हणजे जवळजवळ 50% ब्लाऊजचं अजून काम राहिलेलं आहे. तर 50% झालेलं आहे आणि 50% राहिलेलं आहे, म्हणून मी जरा जास्तचं धागा डब्बीमध्ये भरला आणि इथं लगेच स्टिच करायला घेतलं. आणि इथं मी पाठीमागचा भाग स्टिच करते. अस्तरचं कापड आणि मेन ब्लाऊज पीसचं एकमेकांना असं मी जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करते आणि गोलाकारच आहे हा, सिंपल गोलाकार अस्तरचा कटोरी ब्लाऊज आहे. तर छान असा फक्त पाठीमागचा गळा जो आहे तो थोडासा ब्रॉड आहे, उंचीला जास्त घेतलेला आहे. कस्टमरने तसं सांगितलेलं होतं, त्या पद्धतीनेच मी इथं कटिंग केलेलं आहे. तर त्याच पद्धतीने इथं मी स्टिच करत आहे बघा. आणि पाठीमागचा इथं आता भाग इथंपर्यंत झालेला आहे, टक्स फक्त राहिलेला आहे, तर टक्सचा सुद्धा टिपा मारून घेते. टक्सच्या टिपा मी खूप छान अशा एंडलॉक करून घेते, तर करूनच घ्याव्या लागतात, नाहीतर ब्लाऊज घातल्यानंतर टक्सच्या टिपा उसवू शकतात, याच्यासाठी काळजी घ्यावी लागते. दोन्ही साईडला टक्सच्या टिपा व्यवस्थित एंडलॉक कराव्या लागतात.
तर इथं आपला पाठीमागचा भाग कंप्लीट झालेला आहे. तर आता पुढचे जे भाग आहेत ते आपण तयार करून घेऊयात. अस्तर जोडून झालेलं आहे, फक्त एकमेकांना जोडायचं राहिलेलं आहे. तर पुढच्या भागाचं सुद्धा स्टिचिंग करून घेणार आहोत. तर एका एका भागाचं करून घ्यायचं. तर मैत्रिणी, तुम्हाला माझे व्लॉगचे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज मला कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात ते. आणि व्हिडिओ पूर्ण पहा मैत्रिणींनो. मी असं म्हणजे खूप मनापासून तुमच्याशी या गोष्टी शेअर करत असते. तर इथं बघा कटोरी आपली जोडून झालेली आहे. कटोरीच्या टक्स पॉईंटच्या सुद्धा टिपा मारून घेते मी. कटोरीच्या टक्सची उंची जी आहे ती 2.25 ते 2.5 आणि रुंदी 1.25 ते 1.5 या मापामध्येच घेते. याच्यापेक्षा जास्त कधी घेत नाही आणि कमीही कधी घेत नाही. तर छान जर समजा एखाद्या कस्टमरचं जर म्हणजे तब्येत अशी खूप कमी असेल तर त्यांना 1.25 रुंदी आणि 2 उंची घेतली तरी चालते टक्सची. आणि मीडियम साईजला 2.25 आणि 1.25 हे परफेक्ट माप आहे. आणि जादा तब्येत असेल एखाद्या कस्टमरची तर त्यांना टक्सची उंची 2.5 रुंदी 1.5 असं टक्सचं माप घ्यायचं. तर क्रॉसपट्टी जी आहे ना ती मी या पद्धतीने स्टिच करते. तर या पद्धतीने स्टिच केल्यामुळे काय होतं, क्रॉसपट्टी जी आहे ती आतून बाहेरून लॉक होते, कुठेही टिप वगैरे दिसत नाही. तर बघा पुढचा एक साईडचा भाग मी इथं स्टिच करून घेतलेला आहे खूप छान असा. आणि दुसऱ्या साईडचा सुद्धा मी स्टिच करून इथं आता आपला ब्लाऊज तयार होत आलेला आहे. फक्त फिटिंगचे टिपा राहिलेल्या आहेत त्यासुद्धा मी इथं मारून घेतलेल्या आहेत. तर फायनली ब्लाऊज हा आपला अर्ध्या तासामध्ये कंप्लीट झालेला आहे. लगेच याला मी हुकसुद्धा लावून घेणार आहे, कारण तो द्यायचा आहे कस्टमरला म्हणून. तर छान असा आपला इथं ब्लाऊज तयार झालेला आहे. बघा पाठीमागे प्लेन गोल गळा आहे. तर लगेच हुक लावून घेते पटपट असं, म्हणजे कधीही कस्टमर आले का मग देता येतं. ऐनवेळी मग हुक राहिले का नंतर मग कस्टमर आले की मग लावत बसावं लागतं, कस्टमरला थांबावं लागतं. त्यापेक्षा आपण सगळं ओके करूनच ठेवायचं. तर आमच्या इकडं लाईट नसते 1:30 वाजेपर्यंत, त्यामुळं गरम तर खूप होत होतं, पण पर्याय नव्हता, आपल्याला हे काम तर करावंच लागणार होतं. आणि आता गरमी इतकी वाढली आहे की बसूच वाटत नाही घरामध्ये. तर बाहेर खूप सावली आहे झाडांची, पण आपले काम करायचं असतं त्यामुळे आपल्याला घरातच इथं बसावं लागतं.
तर इथं आता हुकसुद्धा आपले लावून झालेले आहेत. तर आता आणखी एक दोन कस्टमरचे ब्लाऊज आहेत, तर ते इथं मी कलर म्हणजे अस्तर रीळ आणायचे आहेत म्हणून इथं मी कलर काढून ठेवणार आहे. छोटे छोटे कपड्याचे तुकडे घेणार आहे. तर हे 4-5 ब्लाऊजचं काम आहे, तर त्याच्यासाठी इथं मी कलरचे तुकडे काढून घेणार आहे, पीस वगैरे बाजूला काढून घेणार आहे साडीमधून. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला सांगत चला की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते. तर वेळात वेळ काढून माझे हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.